हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये आज आपण बोटनेकमध्ये नवीन सुंदर अशी ब्लाउज डिझाईन पाहणार आहोत. कोणत्याही साडीवर मॅचिंग होईल अशी ही ब्लाउज डिझाईन आहे. त्यासाठी आपण इथे ब्लाऊजचं कटिंग करून ठेवलेलं आहे. तर आता इथे चेस्ट साईज आहे चौतीस इंच, त्यानुसार आपल्याला आर्महोल आणि जी काही शोल्डर असतं ते घ्यावं लागतं. मी ते साडेसहा इंच आर्महोल घेतलेला आहे, लेंथ घेतलेली आहे साडेपाच इंच, शोल्डर घेतलेला आहे सहा इंच आणि आर्महोल घेतलेला आहे पावणे सहा इंच. तर अशा पद्धतीने हे मी कटिंग करून घेतलेलं आहे. आता इथे बोटनेक आहे त्यामुळे गळा घेणार आहोत साडेतीन इंच. तुम्ही हवं तर चार इंच पण घेऊ शकता, पण चेस्ट साईज कमी असल्यामुळे साडेतीन इंच घेतलेला आहे आणि गळ्याची खोली घेणार आहोत चार इंच. बोटनेकमध्ये चार इंचापर्यंतच गळा बसविला जातो. आता इथे आपण गळ्याची मार्किंग करून घेऊया आणि हा बॉक्स आखून घ्यायचा आहे. आता गळ्याचा बॉक्स आखून झाला की ह्याला परफेक्ट असा गोल आकार येण्यासाठी तुम्हाला एक ट्रिक सांगते. तर इथे जो आपला मेजरमेंट टेप असतो तो अशा पद्धतीने दीड इंचावर एक मार्किंग करायचं आणि त्या मार्किंगपासून हलकासा असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने हा परफेक्ट मटका गळ्यासाठी, सॉरी परफेक्ट boat neck गळ्यासाठी हा आकार व्यवस्थित येतो. जास्त खोलून घेतलं की रुंद गळा होतो, त्यामुळे गळा चांगला बसत नाही. अशाच पद्धतीने मार्किंग करून मग कटिंग करायचं आहे. आता खालचा जो आपण गळा घेणार आहोत, डिझाईन बनवणार आहोत, त्यासाठी मी इथे बारा इंचावर मार्किंग केलेलं आहे. तुम्हाला हवा तेवढा तुम्ही गळ्याची खोली घेऊ शकता. आता इथे जो आपण वरचा गळा घेतला आहे त्यापासून खाली एक इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि खाली आपण जो वरती साडेतीन इंचच रुंदी घेतलेली आहे गळ्याची तेवढीच घ्यायची आहे आणि हा बॉक्स आखून घ्यायचा. आता आपण जे वरती एक इंच मेजरमेंट सोडलेलं आहे ते आपण तुम्हाला स्टिचिंग करताना लक्षात येईल ते का सोडायचं असतं, कारण इथे जॉईंट boat neck डिझाईन आहे. आता हा जो बॉक्स आपण आखलेला आहे त्याचा सेंटर पॉईंट काढून घ्यायचा. आपण इथे बर्फी कट boat neck गळा बनवणार आहोत, तर त्यासाठी असा सेंटर पॉईंट काढून घेतला की अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. याला बर्फी कट किंवा डायमंड कट boat neck गळा असंही म्हणतात. अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आणि मग ह्या गळ्याचं कटिंग करून घ्यायचं आहे. आता चला मी ते कटिंग करून घेत आहे. तर मी अस्तर बाजूला घेतलेला आहे आणि आता ह्याचं वरती गळ्याचं कटिंग केलं आहे आणि खाली जे आपण डिझाईन बनवणार आहोत त्यासाठी जे मार्किंग केलेलं आहे त्याचंही कटिंग करून घेत आहे. पाहू शकता गळ्याचं कटिंग करून झालेलं आहे. आता आपण स्टिचिंग करायचं आहे. मी इथे कुठेही कॅनव्हास पेपर वगैरे वापरणार नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही अगोदर कॅनव्हास पेपरवर अस्तर शिवून घ्या आणि मग जोडा. पण आता मी इथे बिन कॅनव्हास पेपरचाच गळा स्टिचिंग करणार आहे. त्यासाठी जे ब्लाऊजचं मेन कापड आहे त्याच्या सुईच्या बाजूने अस्तर अशा पद्धतीने ठेवायचे आणि एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडून हा गळा पूर्ण शिवून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडायची आहे आणि गळ्याचे जे चारही बाजू आहेत त्याला अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. आता शिलाई मारून झाली की ह्याला बाजूला करून घ्यायचे, धागा कट करून घ्यायचा आहे आणि मग अशा पद्धतीने थोडंसं कट देऊन घ्यायचं आहे, गोळा कापड गोळा करून, आणि मग हे चारही कोने व्यवस्थित कट करून घ्यायचेत आणि हा गळ्याचा जो मधला भाग आहे तो कट करायचा आहे. आता जे चारही कोने आहेत तिथे व्यवस्थित कट देऊन घ्यायचे, जेणेकरून आपण हे अस्तर आतमध्ये फोल्ड करू तर ते इझिली फोल्ड होईल आणि कुठेही खेचल्यासारखं वाटणार नाही आणि गळा व्यवस्थित जो शेप आहे तो व्यवस्थित दिसेल, गळ्याचा शेप कुठेही बिघडणार नाही. अशा पद्धतीने छोटे छोटे कट मी पूर्ण गळ्याला पण देऊन घेतलेले आहेत. आता हे जे अस्तर आहे पूर्ण गोळा करून घ्यायचं आहे आणि जो आपण गळा कट केलेला आहे त्याच्या आतमध्ये टाकून अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. हे पहा, हाताने व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे गळ्याचा आकार. तुम्ही हवं तर यावरती प्रेस पण करून घेऊ शकता, पण मी इथे प्रेस न करता डायरेक्ट स्टिचिंग करतानाच व्यवस्थित सेट करणार आहे. तर अशा पद्धतीने अस्तर आणि कापड व्यवस्थित कुठेही घडी पडणार नाही याची काळजी घेत व्यवस्थित ह्याच्यावरती कडेने दाबटीप मारायची आहे. हे पहा, मी अशा पद्धतीने करत आहे. तुम्ही जर प्रेस केलं तर इझिली डायरेक्ट शिलाई मारता येईल, पण प्रेस करण्याची पण काही गरज नाही. अशा पद्धतीने हाताने जर फिनिशिंग केलं तर व्यवस्थित गळा येतो. हे पहा, अशा पद्धतीने मी चारही बाजूने कड्यावरती टीप मारून घेत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक कमेंट करत जा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलचं ऑप्शन बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून तुम्हाला माझे सर्व व्हिडिओ इझिली पाहायला भेटतील आणि कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. आता इथे गळ्याचं जे डिझाईन आहे त्यावरती दाबटीप देऊन झालेले आहे. आता वरचा जो गळा आहे त्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे मेन ब्लाऊजच्या कापडला आणि जे अस्तरचं कापड आहे त्याला चारही बाजूने शिलाई मारून जोडून घ्यायचं आहे. शिलाई मारताना काळजी घ्यायची आहे की जे आपलं मेन ब्लाऊजचं कापड आहे ते कुठेही गोळा होणार नाही. प्लेन जसं अस्तर आहे त्या पद्धतीनेच प्लेन कापड बसेल. अशा पद्धतीने काळजी घेत पूर्ण जे अस्तर आहे त्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करायचं आहे. कट करताना आपण आधी इथे गळा कटिंग करून घेऊया आणि मग साईडचं जे काही ब्लाऊजचं एक्स्ट्राचं कापड आहे तेही कट करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने चारही बाजूने हे अस्तर व्यवस्थित कट करायचं आहे.
आता अस्तर कट करून झाल्यानंतर आपण इथे रेग्युलर जसे टक्स मारतो तसे टक्स मारायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही मेजरमेंट घेऊन पण टक्स मारू शकता. जसं की तुम्हाला मी नेहमी सांगते, दीड इंच मागे सोडायचं आहे आणि सेंटर पॉईंट काढून त्यावरती टक्स मारायचा आहे. टक्सची उंची जेवढी ब्लाऊजची उंची आहे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता, पण शक्यतो टक्स साडेतीन इंच, चार इंच, साडेचार इंचापर्यंत घेतात. तर आता इथे मी गळ्याचं वरचा जो गळा आहे त्याला फिनिशिंगसाठी मी इथे पट्टी काढलेली आहे. ही सव्वा इंच रुंद आणि गळ्याच्या माप गळ्याची जी लेंथ आहे तेवढी रुंद पट्टी घेतलेली आहे. आता हिला डबल फोल्ड करायचं आहे आणि अशा पद्धतीने गळ्याला स्टिचिंग करून घ्यायचं आहे, एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडून. आता एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करायचं आहे आणि ह्या गळ्याला पण छोटे छोटे कट द्यायचे आहेत, जेणेकरून ही पोट पट्टी जेव्हा आपण आतमध्ये फोल्ड करू तर ती इझिली आतमध्ये फोल्ड होईल. आणि मग अशा पद्धतीने ही पट्टी पूर्ण आतमध्ये फोल्ड करून एकदम गळ्याच्या किनाऱ्यावरती दाबटीप मारून घ्यायची आहे. ही पण टीप मारताना व्यवस्थित काळजी घ्यायची की गळ्याचा शेप कुठेही बिघडणार नाही, याची काळजी घेऊन मग गळ्याच्या कडेवरती टीप मारायची आहे. पाहू शकता वरच्या गळ्याचं पण फिनिशिंग व्यवस्थित छान आलेलं आहे. आता आपण इथे कमरपट्टी जोडून घेऊया. त्यासाठी मी सव्वा इंच रुंद आणि जेवढी कमरेची लेंथ आहे तेवढी कमरपट्टी घेतलेली आहे. आता ह्याला एका बाजूने अशा पद्धतीने फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे आणि जी ओपन बाजू आहे ती ओपन बाजू जे ब्लाऊजचं पॅटर्न आहे त्याच्या वरच्या बाजूने अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि एक क्वार्टर इंच मार्जिन सोडून अशा पद्धतीने पूर्ण पट्टी ही कमरेला जोडून घ्यायची आहे. नंतर ही पट्टी अशा पद्धतीने उलटून घ्यायची आतल्या बाजूने, अस्तरच्या बाजूने, आणि मग त्यावरती पुन्हा एक दाबटीप मारायची आहे. आता दाबटीप मारल्याने काय होतं, ही पट्टी जेव्हा आपण आतमध्ये फोल्ड करतो ती एकदम पट्टी इझिली आतमध्ये फोल्ड होते आणि कमरेला फिनिशिंग पण छान येतं. पाहू शकता अशा पद्धतीने ही ब्लाऊजची डिझाईन तयार झालेली आहे. तुम्ही हवं तर जो गळा आहे त्याला तुम्ही लेस पण लावू शकता, पण जसं कस्टमरची डिमांड असते तशा पद्धतीने आपण ब्लाऊज शिवत असतो. तर इथे कस्टमरला प्लेनच गळा हवा होता.